यवतमाळच्या वणी शहरातील वागदरा शिवारात OYOच्या नावाखाली सुरू असलेल्या लॉजमध्ये देहव्यवसाय सुरू असल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या प्रकारामुळे परिसरातील सामाजिक वातावरण बिघडत असल्याने स्वस्तिक नगर आणि पाटील लेआउट येथील रहिवाशांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून उपविभागीय अधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार सादर केली आहे. निवासी भागात अशा बेकायदेशीर कृत्यांना परवानगी देणे धोकादायक असून संबंधित लॉजवर तातडीने छापा टाकून चौकशी करावी व दोषीवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. पाहूया नागरिकांचे काय म्हणणे आहे ते.
आज इथे पोलीस स्टेशन वणी इथे आम्ही वडगाव धंदीर मांडवकर बारच्या मागीलचा एरिया आहे, तेथील आम्ही सर्व रहिवाशी तिथे आम्ही वास्तव्यास आहो आणि त्या वास्तव्यात एक RJ shine या नावाचं हॉटेल सुरू करण्यात आलेलं आहे. त्या हॉटेलमध्ये अवैधरित्या सेक्स रॅकेट चालवले जाते आणि याची कोणतीही शासन दरबारी कुठेही नोंद घेतल्या जात नाही किंवा त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. त्यामुळे आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागतो. रात्री बेरात्री गाड्यांचं ये जा आणि आमच्या मुलांना आम्ही काय त्याचं उत्तर देणार हे पण आम्हाला कळत नाही. मुलं विचारतात, "पप्पा, ही गाडी कुठे चालली रात्री 11 वाजता?" असे प्रश्न आम्हाला पडतात आणि त्या मुलांना आम्ही प्रश्नाचे उत्तरंसुद्धा देऊ शकत नाही. असल्या प्रकारचं सेक्स रॅकेट त्या हॉटेलमध्ये चालवल्या जात आहे, तरीही वणी पोलीस स्टेशन त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही. याबद्दल आम्हाला निषेध दर्शवायचा आहे आणि यासाठी आम्ही इथे सर्व वडगाव धंदीर येथील रहिवासी इथे पोलीस स्टेशनमध्ये निषेध दर्शवण्यासाठी एकत्र आलेलो आहे.
वडगाव धंदीर येथे एका हॉटेलमध्ये सेक्स रॉकेट चालवलं जात आहे, पण त्यांनी आम्हाला ग्रामपंचायतला NOC मागितली होती, पण आम्हाला लक्षात नव्हतं आलं, आम्हाला माहीत नव्हतं की हे सेक्स रॅकेट चालवणार, म्हणून आम्ही त्यांना लॉजची एक NOC दिली होती, पण त्यांनी त्याचा गैरवापर करून आम्हाला त्यानंतर तक्रार दिल्या. तेथील रहिवासी लोकांनी आमच्या इकडे तक्रार दिल्यानंतर आम्ही त्यांना काही नियम अटी त्यांना बघून ते NOC रद्द करत आहोत, जेणेकरून ते सेक्स रॅकेट बंद होईल. त्या दृष्टीने आम्ही त्यांना लोकांना सहकार्य करतो.
पक्ष व समस्त वडगाव धंदीर आणि वागदरा ग्रामपंचायतील रहिवासी आज RJ shine या नामक हॉटेल संदर्भात निवेदन देण्यात आले. हॉटेलची परवानगी असताना सुद्धा तिथं अवैधरित्या ओयो सेंटर चालवलं जात आहे आणि ग्रामपंचायतीनं NOC दरखास्त करून सुद्धा तो हॉटेल चालक या हॉटेलमध्ये अवैध चाळे करत असताना सुद्धा आम्ही आज SDPO साहेब यांना निवेदन दिले आणि या अवैधरित्या चालणाऱ्या ओयो रॅकेटवर कारवाई करावी या संदर्भात आम्ही आज निवेदन दिले.
रहिवासी लेआउट असूनही तिथे अवैधरित्या कमर्शियल कन्स्ट्रक्शन करण्यात आलं आणि तिथे अवैध धंदे चालतात. तिथल्या रहिवाशांना तिथे खूप त्रास होतो आणि मुलांना खूप म्हणजे संस्काराचं हनन होते आहे. तर ते तात्काळ बंद करण्यात यावं याबद्दल आम्ही SDO साहेबांना आणि आपल्या पोलीस अधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तात्काळ कारवाई करून ते हॉटेल बंद करण्यात यावं.
ते आम्ही नेहमी म्हणजे जाणं येणं करत राहतो. आम्ही आमच्या मुलांसोबत, आपल्या मिस्टरांसोबत पण गेलं तर आमच्याकडे म्हणजे थोडे वेगळ्या नजरेने लोक पाहते, म्हणजे कोणासोबत चालले बा. म्हणजे तिकडे जाणं येणं असं मुश्किल झालं आहे. आम्ही पहिले फिरायला वगैरे जात होतो तिकडे, पण ह्या सगळ्या म्हणजे ह्या सगळ्या प्रकारामुळे आम्ही तिकडे फिरणं वगैरे बंद केलं आहे. म्हणजे त्या एरियातल्या कोणी लेडीज तिकडे जाऊनच नाही राहिल्या. पोलीस स्टेशनमध्ये
तात्काळ बंद करण्यासाठी
तक्रार देण्यासाठी आलो आणि.